इंग्रजांचा अत्याचार दिवसेंदिवस वाढतच होता. देशात सर्वत्र गरिबी, भूकंपाट, बेरोजगारीचं साम्राज्य. त्या काळात निसर्गाचंही थैमान आलं. अठराशे शहाण्णव मध्ये भीषण दुष्काळ आणि प्लेग. लाखो निरागस जीव, मुले, वृद्ध भूक आणि रोगामुळे मृत्युमुखी पडत होते. या परिस्थितीत टिळक पुढे आले. हे बंधू भगिनींनो, एकत्र या. टिळकांनी आपलं मन, वेळ, शक्ती सर्व लोकसेवेत वाहिली. दुष्काळी भागात स्वस्त धान्य दुकान उघडली. प्लेगग्रस्तांसाठी लोकांच्या प्रयत्नांनी सार्वजनिक इस्पितळ उभारलं. वृत्तपत्रातून जनजागृती आणि मदतीचा लढा सुरू केला. एकोणीसशे पाच साली जेव्हा इंग्रजांनी धर्मभाषेच्या आधारावर बंगालचं विभाजन केलं, टिळक म्हणाले, आपल्याकडे शस्त्र नाही पण बहिष्काराचं महान हत्यार आहे. आणि तिथूनच सुरू झाला स्वराज्याचा संघर्ष. ब्रिटिश वस्तूंचा खुलेआम बहिष्कार, स्वदेशी चळवळ, आत्मनिर्भरतेचा मंत्र. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच, हे टिळकांचं घोषवाक्य प्रत्येक हृदयात रुजलं. लोकांचं मन मिळवून, त्यांना एकत्र करून टिळकांनी जगाला दाखवलं, हत्यार नसतानाही संघर्ष शक्य आहे. आजच्या नेत्यांनी टिळकांकडून याच गोष्टीचा संदेश घ्यायला हवा. दरम्यान तुम्हालाही अशाच आणखी नेत्यांची माहिती जाणून घ्यायची असेल तर आमच्या indialeader या पेजला नक्की फॉलो करा.